मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पोस्ट कशी टाकायची. त्याच्या अगोदरच्या त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये की फेसबुकचं जे काही मोटिवेशन असतं ते कसं असतं, हां तर आपण ग्रुप कसे जॉईन करायचे आणि पोस्ट कशी टाकायची हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर आता आत्ता आपल्याला पुढे काय करायचे आणि ते पुढे जाऊन त्याच्यामधून आपल्याला नेमकं बेनिफिट मिळेल की नाही मिळेल, तर ते आता तुम्हालाच माहीत आहे, कारण कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याच आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे आणि मग ती पोस्ट आपल्याला कशी व्हायरल करायची. तर बघ, आत्ता मी जो आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे ना, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्याला फेसबुकचे जे काही ग्रुप आहे ते ग्रुप आपल्याला पेड कसे करायचे, म्हणजे पेड कसे करायचे म्हणजे सपोज आता तुम्ही घरी बसल्या, तुमच्याकडे काही काम नाही आहे, ठीक आहे, तर मग काय करायचं, आपण एक फेसबुकचा एक ग्रुप बनवायचा. आता ग्रुप बनवल्याच्या नंतर काय करायचं, कमीत कमी एक महिनाभर कंटिन्यू त्याला लोक जॉईन करत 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 जायचं आणि कंटिन्यू एक महिना लोक जॉईन करत करत गेले ना की मग काय होतं, कमीत कमी दहा लाख, वीस लाख, तीस लाख, पन्नास हजार असे जे काही एक लाखापासून जसे जसे लोक वाढत वाढत जातील ना आपल्या ग्रुपकडे, त्यांना इन्व्हाइट करायचं की मग आमच्या ग्रुपमध्ये या. आणि असे एक एक दोन दोन तीन तीन लाखवाले जे ग्रुप असतात ना ते ग्रुप पेड असतात. आता पेडचा अर्थ तुम्हाला सांगते की हे तुम्ही सुद्धा करू शकता बरं का, अतिशय चांगल्या पद्धतीने. तर जे काही पेड ग्रुप असतात ना, तर ते पेड ग्रुप आपण बनवल्याच्या नंतर त्याला आपण जर सपोज एक लाख आपले लोक असतील तर एक लाखामध्ये काय करायचं, दर महिन्याला एका व्यक्तीकडून जर तुम्हाला पोस्ट आपल्या ग्रुपमध्ये शेअर करायचे असेल, असे खूप लोक करतात बरं का. पहिलं मी जेव्हा digital marketing नव्हते शिकले ना त्यावेळेस मी तेच करायचे की दुसऱ्यांना कोणाला तरी आपण पैसे द्यायचं आणि ते पैसे दिल्याच्या नंतर आपण तिकडे आपली पोस्ट व्हायरल करायची, वाय पोस्ट टाकायची त्याच्यामध्ये, मग ती जात होती पण मोजक्याच लोकांपर्यंत जात होती. तर अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये असं पर मंथली ठेवलं ना तर लोक आपल्याकडे येतात आणि आपल्या ग्रुपवरती पोस्ट टाकण्यासाठी ते आपल्याला पे करतात एका महिन्यासाठी. जर आपण एका महिन्यासाठी एका व्यक्तीकडून दोनशे रुपये घेतले, ठीक आहे, अशा करता करता आपल्या व्यक्ती वाढत वाढत गेल्या, दहा झाल्या, वीस झाल्या, तीस झाल्या, चाळीस झाल्या, पन्नास झाल्या, जे काही बिझनेसची पोस्ट टाकण्यासाठी आपल्या ग्रुपमध्ये आलेले आहेत आणि मग आपण त्यांना आपलं ॲडमिन बनवून, आपण स्वतः ॲडमिन असून आपण त्यांच्या पोस्ट आपण बूस्ट करायला किंवा त्याच्यात प्रमोट करण्यासाठी त्यांना आपण हे देतो, म्हणजे जो काही त्यांचा चान्स आहे तो त्यांना देतो आपण. तर मग ते आपण त्यांना दिल्याच्या नंतर त्यांची पोस्ट आपल्या ग्रुपमध्ये टाकल्याच्या नंतर ती लोकांपर्यंत व्हायरल होत जाते आणि मग अशा व्यक्ती आपल्या वाढत जातात. जर दहा व्यक्तींचे दोन हजार रुपये झाले, पन्नास व्यक्तींचे किती झाले आता तुम्हीच हिशोब करा.
तर अशा पद्धतीने आपली जी काही पोस्ट असते ती व्हायरल होत जाते, तिकडून आपल्याला कस्टमर मिळतात आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. तर तो फायदा आपल्याला करून घेता आला पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण ग्रुप हे बनवले पाहिजे. ग्रुप बनवल्याच्या नंतर तिकडे जे काही आपल्याला त्याच्यामध्ये पोस्ट टाकता आली पाहिजे. पोस्ट टाकता आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला लोकांना स्वतः ॲडमिन राहून लोकांना कसं इन्व्हाइट करायचं, इन्व्हाइट झालेली लोकं त्यांच्या पोस्ट कशा गेल्या पाहिजे आणि जी काही इन्व्हाइट लोकं नाही तर त्यांना आपल्याला रिमूव्ह कसं करायचं, ते सगळे ऑप्शन तिकडे असतात. तर ते ऑप्शन जर आपण जॉईनिंग केले आणि जॉईनिंग केल्याच्या नंतर आपण असेच कंटिन्यू लोक जॉईन करत करत गेलो आणि लोकांना आपल्या ग्रुपमध्ये इन्व्हाइट करून त्यांची जी काही पोस्ट आहे बिझनेसची ते आपल्या ग्रुपमध्ये टाकून घेतले. तर अशाच पद्धतीने आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो आणि चांगला फायदा करून आपण घेतलाच पाहिजे, कारण ते आपलं खूप चांगलं आणि महत्त्वाचं काम आहे. त्याच्यापासून आपल्याला घर बसल्या business मिळतो. खास म्हणजे महिलांसाठी हे जास्त महत्त्वाचं होईल, कारण त्याच्यामध्ये काही आपल्याला जास्त मेहनत करायची नाही. अतिशय कमी मेहनतीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला त्याच्यात marketing करता येतं आणि marketing च्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेसची कुठेतरी ओळख निर्माण करून आपला ब्रँड बनवून अगदी घर बसल्या जॉब करता करता तुम्ही सुद्धा हे काम करू शकता. म्हणजे ग्रुप बनवून आपण लोकांना इन्व्हाइट करून त्याचे आपण दर महिन्याला पोस्ट टाकण्यासाठी आपण त्यांना कसं हे करायचं, म्हणजे त्यांना कसं आपल्याकडे पोस्ट टाकण्यासाठी त्यांना हे दिलं पाहिजे, ॲक्सेस दिलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ मी तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे की फेसबुकला ग्रुप कसे जॉईन करायचे आणि लोक कशी इन्व्हाइट करायचे, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला नक्की विसरू नका. आणि हो, सांगायचं म्हणजे तुम्हाला जर स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज करायची असेल, digital marketing course करायचा असेल, digital marketing च्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल तर तुम्ही नक्की आपला सोशल मीडियाचा कोर्स जॉईनिंग करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला business घेऊन जा, आपल्याला नक्की त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर digital marketing चा कोर्स जॉईनिंग करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.